11 मार्च 1689 दिवस हा मराठ्यांच्यासाठी काळाने झडप घालणारा होता. अखेरीस या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा वनवास संपला होता. असंख्य दिवस असंख्य यातना सहन करणाऱ्या आपल्या शंभूराजांना औरंगजेब बादशहाने वढू तुळापूर येथे ठार मारले होते. महाराजांवर अतोनात अत्याचार घडले होते. आधी महाराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली होती. संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगवेगळा करून औरंगजेबच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमेच्या काठेवर फेकून देण्यात आले. ज्या भीमा इंद्रायणीने आतापर्यंत शंभूराजाचे शौर्य आणि पराक्रम पाहिला होता, तीच इंद्रायणी भीमा शंभूराजांचा विखरलेला देह पाहत होती. शंभूराजांच्या रक्ताने लाल झालेल्या त्या इंद्रायणी भीमेच्या काठावरचे पाणीसुद्धा शंभूराजांच्या रक्ताने माखलेले ते हाडामासाचे तुकडे बघून थरकापत होते. संध्याकाळ होत आली होती, परंतु शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाची हिंमत होत नव्हती. कोणी जर शंभूराजांच्या शरीराला हात जरी लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील असा आदेश औरंगजेबने दिला होता. औरंगजेबच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्यापाड्यावरील माणसे त्या इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला देखील घाबरत होती. अखेर पहाट झाली. रात्रीचा काळाकुट्ट अंधार आता नाहीसा होत होता. तांबडं फुटू लागलं होतं. झाडांची सळसळ ऐकू येत होती. पक्षी आभाळात भिरभिरू लागले होते. भल्या पहाटे जनाबाई परटीन धुणं धुण्यासाठी नदीकाठावर आली. कपडे धुत असताना तिला ते रक्तामासाचे तुकडे काठावर दिसले. मेंढपाळाने सांगितले की आपल्या शिवाजी महाराजांचा मुलगा शंभूराजांना ठार मारून औरंगजेबने त्याच्या शरीराचे तुकडे इथे फेकलेत. ते रक्तामासाचे तुकडे पाहून धावत जनाबाई गावात आल्या. शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती. गावचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरेगावहून गावात परतले. बघता बघता त्यांच्याभोवती माणसे गोळा झाली. शंभूराजाच्या मृत्यूची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झाला. सगळ्यांचे चेहरे अगदी उदासवाणी होते. अनेकांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या होत्या. याच गर्दीतून पुढे येत गोरखनाथ बोलला, बाकी काही नाही, हे आपल्या शंभूराजांच्या शिवाजीराजांच्या मुलाचे रक्तमांस आपल्या गावाशिवाराच्या बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलो याचं दुःख वाटतंय. खरं हाय तुमचं, मंदिराज या बाहेर बसलेला गोविंद लांबूनच म्हणाला, शिवाजीराजांनी आपल्या लेकराबाळांवर, या मुलखावर काय कमी उपकार केलेत हो? आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा आपल्या गावाशेजारच्या जवळ पडावा आणि आम्ही मात्र मूग गिळून गप्प बसावे हे ना बरं वाटतं बघा. इतक्यात दामाजी पाटील बोलले, मंडळी, तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझे काळीज जास्त तुटतंय. पण गावच्या भोवती 4-5 लाखो फौजांचा तळ पडलाय. बादशहाची लई दांडगी फौज हाय. त्यांनी त्या रक्तामासाला कोणी शिवू नका असं फर्मान काढलंय. खरंय पाटील, आज दिवसभर 10 गावातील फारसं माणूस बाहेर पडलेलं दिसत नाही. उगाच बादशाची कळ नको काढायला. पंचक्रोशीतील बाकीची सारी गावं गप्पगार पडल्यात. आपणच कशाला घोड्यावर बसायचं? आता रात्र होत आली होती. गाव पाटलानं निकाल दिलेला होता. गावकरी आपापल्या घराकडे परतले होते. भाकर तुकडा उरकून अंथरुणावर पडायची तयारी करू लागले. पण जना परठीण मोठी जिद्दी बाई होती. ती थेट राधाई पाटलिणीच्या वाड्यावर गेली. तिने आजूबाजूच्या आयाबायांना गोळा केले. शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी आदी गोष्टी निघाल्या. त्या आठवणीने साऱ्यांची काळीजं हेलावली होती. रात्र बरीच वाढली होती न तरीही कोणीही तिथून हलायला तयार नव्हतं. मंदिरातल्या गोरखनाथ बुवाला पाटलाने बोलावून घेतले. ते वाड्यात या साऱ्या प्रकाराने बेचैन झालेला गोविंद पुन्हा तेथे येऊन पोचला. आपल्या हातातील काठी टेकत दूरवर बसला. आता जनाबाई बोलू लागली. आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजांचे मांस गोळा करून आणले. जर त्याला अग्नी दिलं तर बादशहा करून करून काय करेल? गावच जाळेल इतकंच ना? जनाबाईच्या बोलण्याने राधाबाई पेटून उठली. त्यातच गोरखनाथ बोलले, आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गावात चावडी नाही तर नदीजवळ कधीही कोणी बेवारस माणसाचं प्रेत आढळलं तर ते प्रेत उचलावं, त्याच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्यदेहाला मुक्ती द्यावी असं शास्त्रपुराण सांगतं. गोविंद म्हणतो, इथे शिवाजीराजांच्या लेकराचं तुकडं तुकडं बेवारसारखं नदीकाठी पडलंय आणि आम्ही सारे नामर्द बांगड्या भरून गप्प. आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या. चला नदीकाठी चला असा एकच आरोळा उठला. बाहेर गच्च काळोख, पण साऱ्या लेकी बाळी पदर खोचत एकच निर्धाराने तयार झाल्या. वाड्यातील हा गलका दामाजी पाटलांच्या कानावर गेला. आत झोपलेला पाटील गडबडीने बाहेर आला. कारभारणी, काय हा पोरकटपणा लावलाय? बादशहाने गावावरून गाढवाचा नांगर फिरवला म्हणजे कळेल तुम्हाला. कारभारी, शिवाजी महाराजांच्या लेकराचं मांस एखाद्या गारी गिधाडांना देणं यापरीस आपण आणलेलं काय वाईट? असं गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुम्ही तुमचा गाव आणि घर. निघाले आम्ही. राधाबाई पाटलीण तरातरा वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जना परठीण आणि वडू गावातील समग्र स्त्रीशक्ती झपाट्याने बाहेर पडली. नदीच्या दिशेने त्यांची पावले पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे होता. एकदाचा नदीकाठ आला. अस्मंतात काळा अंधार होता. बादशहाच्या फौजेची भीती होतीच. सगळ्या आयाबायांनी सहज वळून एकदा पाठीमागं बघितले तर गावातील सगळी मंडळी त्यांच्या पाठोपाठ धावतच नदीकिनारी येत होती. त्यांच्या सोबती दामाजी पाटीलही होते. मध्यरात्र असल्याने औरंगजेबाचे सर्व सैन्य त्यांच्या छावणीत ढाराढूर झोपलेले होते. गावकरी दबकत दबकत पुढे आले. त्यांनी कुडाचा चुला पेटवला. त्यांच्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली. शंभूराजांचे कान, पाय, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी डोक्याचे पागोटे नेसून धोतर सोडली. त्यामध्ये मांसाचे मिळतील ते तुकडे गोळा केले. त्या काळ्याकुट्ट अंधारातच गावकरी गावाकडे परतले. काहींनी आपापल्या घराकडे धाव घेतली. कुणी शेणकूट आणले, कोणी लाकूडफाटा आणला. दहनाची सगळी तयारी झाली. समोर पेच निर्माण झाला. चिता रचायची कोणी कोणाच्या जागेत? दामाजी पाटील आपल्या सर्व जमिनीवर पाणी सोडायला तयार होते. त्याचा जमीनजुमला हा तिथून कोसभर अंतरावर होता. शिवाय तेथून बादशहाचा तळही अगदी जवळच होता. बाकीचे जमीनमालक घाबरले. उद्या बादशहाचे सैनिक आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून आपला गळा कापला तर? संपूर्ण गाव कुजबुजत होता. शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला. गावाशिवाराजवळील त्याची जमीन दाखवत म्हणाला, या इकडं. ही आम्हा महारांची वतनी जमीन. इथं आमच्या जमिनीत द्या अग्नी शंभूराजांना. समजा उद्या बादशहाचे संकट आलेच तर कुठंबी निघून जाऊ आम्ही. ह्या गरिबाच्या ताटलीत हात घालून घुगऱ्या खाणारा राजा हाय माझा शंभूराजा. कसं विसरू आम्ही? तिथे गोविंदाच्या जागेत सरण रचलं गेलं. बादशहाची फौज कधीही अचानक गावात येऊ शकत होती. दामाजी पाटलानं गावातील तरण्याबांड पोरांना गावाशिवारात उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले. अचानक वैऱ्याची घोडी धावत आली तर त्यांना वेशीबाहेरच अडवा. गोफिनातल्या दगडाने लोळवा एका एकाला. प्राण गेले तर चालेल, परंतु अग्निसंस्कारात अडथळा येऊ देऊ नका, असं दामाजी पाटलाने पोरांना बजावून सांगितले. गोरखनाथबुवांनी बेलपत्र तुळशीपत्र वाहिली. अखेर शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. आगीच्या ज्वाला काळ्याकुट्ट अंधारात आसमंतात गेल्या. गावकऱ्यांना हुंदका फुटला होता. आयाबाया तर जोरजोरात रडत होत्या. पोरं तर धाय कोलमडून रडत होती. पुरुषमंडळी देखील गुरासारखे हंबरडा फोडत होते. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठे आलास रे पाखरा, त्याचा अंत नव्हता. लोकांच्या डोळ्यांतून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. पहाटे होण्याआधीच राजांची चिता विझवली गेली. राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमाच्या काठाकडे धावला. तांबडं फुटायच्या आत ती रक्षा नदीत अर्पण केली गेली. आता उजडू लागलं होतं. पाखरे जागी होऊ लागली होती. नदीकाठावर जमलेला तो वढूगाव एकमेकांकडे अभिमानाने बघत होता. एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचे समाधान साऱ्यांच्या चेहऱ्यावर होते. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.